Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. जिंतूरच्या लोकप्रिय पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर व रामप्रसादजी बोर्डीकर साहेबांचे खंदे समर्थक म्हणून ख्याती असलेले सावंगी म्हाळसा येथील श्री प्रमोदभाऊ चव्हाण यांच्या प्रमोदभाऊ चव्हाण मित्रमंडळाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती प्रसंगी सर्व जनतेला पाणी वाटपाचा उपक्रम राबवून एक सामाजिक बांधिलकीचे ऋणानुबंध जपले. जिंतूर तालुक्यातील सावंगी म्हाळसा या जिल्हा परिषद सर्कलमधील सध्याला कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूरचे संचालक म्हणून कार्यरत असलेले श्री प्रमोद भाऊ चव्हाण अनेक जनहिताच्या सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात व त्यांच्या या राजकारण वजा समाजकार्याच्या या कार्यामुळे सर्व तालुक्यात त्यांची ख्याती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी अनेक सामाजिक सहकार्याचे उपक्रम राबवून सावंगी म्हाळसा, येलदरी कॅम्प, आंबेडकर नगर, मुरुमखेडा येथील सार्वजनिक मिरवणुकीप्रसंगी श्री प्रमोद भाऊ चव्हाण मित्रमंडळाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी श्री प्रमोद भाऊ चव्हाण यांच्या जीवाभावाचे मित्र परिवाराबरोबरच भाजपाचे मागासवर्गीय विभागाचे तालुका अध्यक्ष तसा जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य विजयकुमार वाकळे, दीपक भाऊ चव्हाण, बाळूअण्णा माकोडे, महेश भाऊ चव्हाण, बबलू भाऊ चव्हाण, बंडू भाऊ गायकवाड, युवा नेते रवींद्र वाघ, शुभम गायकवाड, बाळवाना मिटकरी, संतोष भिसे, विकास चव्हाण, स्वामी साहेब आदींबरोबरच शेकडो कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अतोनात परिश्रम घेतले. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी मास्टर चंदनकुमार वाकळे, जिंतूर.
Audio Jungle.